नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बिहारमधील तीर्थक्षेत्राचं संरक्षण महामंडळाची स्थापना व्हावी, रावसाहेब पाटील यांचं प्रतिपादन. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं बिहारचे राज्यपाल श्री राजेंद्र आर्लेकर यांना निवेदन. जैन तीर्थंकरांची सर्वाधिक जन्मभूमी व तीर्थक्षेत्रे असलेल्या बिहार राज्यामध्ये महाराष्ट्राप्रमाणे जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं. क्षेत्र गिरनारवर होत असलेल्या अवैध अतिक्रमणासंबंधी आपल्याकडून केंद्र सरकारला पत्र लिहावं. अशी परिस्थिती पुन्हा होऊ नये यासाठी बिहारमधील सर्व तीर्थस्थळांचं संरक्षण आणि विकास व्हावा यासाठी पुरातत्व विभागातर्फे जैन तीर्थक्षेत्रांचे सर्वेक्षण आणि जैन प्रतिनिधींना सदस्यता मिळावी, तसेच दिगंबर जैन साधू साध्वींना विहारादरम्यान सुरक्षा मिळावी, अशा प्रकारचं निवेदन दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन आणि महाराष्ट्र राज्य जैन आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य श्री रावसाहेबजी पाटील यांनी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले बिहारचे राज्यपाल माननीय श्री राजेंद्र आर्लेकर यांना दिलं आहे. श्री रावसाहेबजी पाटील यांनी दक्षिण भारत जैन सभेच्या कार्याची ओळख करून देऊन माननीय राज्यपाल महोदय यांच्या सभेच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. राज्यपालांनी या निवेदनावर अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. दक्षिण भारत जैन सभेच्या पदाधिकारी यांनी बिहारला येण्याचं निमंत्रण देऊन आपल्या निवेदनावर निश्चितपणे विचार करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी भाजपच्या नेत्या नीता केळकर, लठ्ठेचे लठ्ठेचे ॲडव्होकेट जयंत नवले, शीतल पाटील आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.